भाजपने आता राजकीय तारतम्य बाळगून A for B for न करता सुमडीत यांची ABCD वाचायला हवी होती. सरतेशेवटी रिझल्ट महत्त्वाचा असतो. अभ्यास कसा केला, A for apple B for Baramati असं नसतं. अभ्यास कसा केला दाखवायचं नसतं, रिझल्ट महत्त्वाचा. संघाच्या कानपिचक्यातही काहीतरी दम आहे तेही समजून घ्या. असंघाशी संघ नको हे लवकरात लवकर उमगलं तरच विधानसभेला आशा आहेत, नाहीतर पुन्हा येरे माझ्या मागल्या आहेतच. निवडणुकांचे निकाल लागून आज बरोबर 8 दिवस उलटलेत, पण त्या निकालांचं कवित्व मात्र अद्याप संपलेलं नाही आहे. आपण या एपिसोडमध्ये फक्त महायुतीच्या पराभवानंतर महायुतीतल्याच घटक पक्षांकडून आलेल्या प्रतिक्रियांवर बोलणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्यात पहिल्यांदा सत्तांतर झालं जेव्हा आणि शिवसेना फुटली, एकनाथ शिंदेंसोबत 40 आमदार बाहेर पडले, 10 अपक्षही सोबत आले आणि सरकार बदललं. भाजपा शिवसेना ही युती नैसर्गिक युती वगैरे सगळं बोललं जातं, त्यानुसार राज्यातल्या जनतेनं ही गोष्ट स्वीकारली देखील होती. हे नव्यानं झालेलं सत्तांतर. महाविकास आघाडीसारखा प्रयोग जो झाला 2019मध्ये हा निव्वळ एका व्यक्तीच्या सत्ता लालसेतून केला गेलेला आहे आणि त्यातून पुढे जे काही घडलं ते सर्वश्रुत आहे आणि हे जनतेनं पाहिलेलं आहे. 1.5 वर्ष सारं सुरळीत चाललं होतं सत्तांतरानंतर, पण एका जाहीर सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातल्या नॅचरली करप्ट पार्टी म्हणजे NCP Rashtrawadi Congress पार्टीबद्दल आणि 70,000 कोटींचा घोटाळा करणाऱ्या त्या पक्षाच्या नेत्याबद्दल कठोर उद्गार काढले आणि त्या घटनेला आठवडा उलटत नाही तोवर हे नॅचरली करप्ट लोक भाजपच्या सरकारला पाठिंबा द्यायला हजर झाले. ajit pawar आपल्या 40-42 सहकाऱ्यांना घेऊन पक्षाबाहेर पडले, ते आपल्या काकांवर शरद पवारांवर टीका करत.
आणि तिथं नवीन अध्यक्ष करायचा आणि तुम्ही लोकांनी तो पक्ष चालवायचा. आणि त्यांनी राजीनामा दिला. मी खोटं बोलत नाही, उभ्या महाराष्ट्राने बघितलं आहे. परंतु राजीनामा दिल्यानंतर काही लोकांना तिथं बोलवलं, त्याच्यामध्ये 2 लोकांना बोलवलं. एकाचं मी नाव घेत नाही कारण तो म्हणाला मला बोलवलंच नाही. परंतु त्याच्यामध्ये आनंद परांजपे पण होते आणि त्यांना दोघांना सांगितलं की इथं बाहेर 2 दिवस आता घोषणा द्या, राजीनामा मागे घ्या, राजीनामा मागे घ्या, राजीनामा मागे घ्या. आणि मग 2 दिवस तशा पद्धतीनं घोषणा झाल्यावर मी मागे घेईन.
हे सगळं घडण्याआधीचा प्रसंग आहे. शरद पवारांनी राजीनामा देत पक्षनेतृत्व बदलण्याची केलेली नौटंकी महाराष्ट्राने पाहिली. ती रडारड, तो गोंधळ, त्या शपथा, सगळा मेलोड्रामा महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी पाहत होता. sharad pawar हे या नाटकातून खूप मोठी खेळी करायला निघालेत असं साऱ्यांनाच वाटत होतं, पण त्यांचा पक्ष फुटला.
तो त्यांच्या सख्ख्या पुतण्यानेच फोडला. नंतर जे काही घडलं ते आपणही पाहिलं आहे, पण देशभरातला राईट विंगर किंवा भाजपा कार्यकर्ता या निर्णयाने खुश नव्हता. अगदी त्रयस्थ सामान्य मराठी माणूस देखील NCPला कशाला सोबत घेतलं आहे असा त्रासिक भाव चेहऱ्यावर आणून प्रश्न विचारत होता. मी अगदी सुरुवातीपासूनच माझ्या एका विधानावर ठाम राहिलो आहे, जे विधान अनेकांना आवडलं नव्हतं, ते म्हणजे NCPतली फूट म्हणजे पवार विरुद्ध पवार नाही आहे, तर हे जे काही चाललं आहे ते पवार विथ पवार असंच आहे. मी आजही माझ्या त्या विधानांवर ठाम आहे. मला NCPमधली फूट ही तेव्हाही नुरा कुस्तीच वाटत होती आणि आजही नकलीच वाटते. पण मित्रो, अनेकांनी या खेळीला A for अमेठीच्या पुढच्या व्हर्जनसाठी म्हणजे B for baramatiसाठी टाकलेला डाव वगैरे असं आहे असं सातत्यानं सांगितलं. अर्थात मला काही ते पटलं नव्हतं. आता झालं असं की B for baramatiचा डाव तर फेल गेला आहे, पण अजितदादांची सारी क्रेडिबिलिटी तर या एका जागेवर लागलेली होती, जी क्षणार्धात संपलेली आहे. त्यामुळे ajit pawar असोत की त्यांचे झिलकरी, ते ज्योतिष पाहणार, भविष्य सांगणार, मम भार्या समर्पयामी, अमोल मिटकरी, ते लागले किरकिर करायला निवडणुकांचा निकाल लागल्याबरोबर. भाजप आणि शिवसेना यांच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी NCPला मदतच केली नाही, त्यामुळे लढवलेल्या 4 जागांपैकी जवळपास सगळ्याच जागांवर त्यांचा पराभव झालेला आहे. रायगडला सुनील तटकरे जिंकलेत, पण त्यांच्या विजयाची गणितं फार वेगळी आहेत, त्यावर एका वेगळ्या एपिसोडमध्ये बोलू आपण. तुर्तास NCP करत असलेल्या आरोपांना ज्या पद्धतीनं कालपासून चाय बिस्कुट मीडियानं उचलून धरलं आहे आणि अजित पवारांच्या पराभवाचं, विशेषतः baramatiतल्या पराभवाचं खापर भारतीय जनता पक्षावर फोडलं जातं आहे, त्याबद्दल मी बोलणार आहे. मित्रांनो नमस्कार, मी प्रभाकर सूर्यवंशी आणि तुम्ही पाहतात तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो, दणकून पराभव झालेल्या NCPनं हम तो डुबे सनम तुमको भी लेकर डुबेंगे या उक्तीनुसार सेना भाजपच्या जागांवर सुद्धा करिश्मा दाखवलाय. अजित पवारांना सोबत घेतल्याचा निर्णय न पटलेल्या हिंदुत्ववाद्यांनीही मतदानात निरुत्साह दाखवला, पण baramatiला केंद्रस्थानी धरून जे काही शरद पवारांना संपवण्याचं धोरण आखलं गेलं होतं, त्यात स्वतः ajit pawar आघाडीवर असताना त्यांनी या पराभवाला भारतीय जनता पक्षाला जबाबदार धरले. आणि पादऱ्याला पावट्याचं निमित्त जसं असतं तसं ते आता मंत्री आहेत chandrakant patil, त्यांच्या नावाने खडे फोडू लागले. हे जरा विचित्र वाटतंय. chandrakant patil तर एक चेहरा आहे, एक निमित्त आहे. ajit pawar आणि कंपनीला खरं तर झोडायचं आहे ते भारतीय जनता पक्षाला. काय तर म्हणे chandrakant पुण्यातून baramatiत आले आणि त्यांनी चुटकी वाजवून आम्हाला शरद पवारांना संपवायचं आहे, पवारांना हरवायचं आहे, माझ्या कार्यकर्त्यांचं हेच ध्येय आहे, शरद पवारांचा पराभव, बोलले असं chandrakant patil. पण चंद्रकांत पाटलांचं हे विधान सगळ्यात आधी जर कुणाला झोंबलं असेल तर ते अजित पवारांनाच. का हो?
लोकांना काहीच वाटलं नव्हतं, पण दादा भडकले होते, जाम भडकले होते. तुम्ही ऐकलं असेलच ते कसे व्यक्त झाले होते दादांच्या या विधानावर. पवारसाहेब निवडणुकीला उभे नसताना त्यांना कशाला यामध्ये ओढताय, त्यांचं नाव कशाला घेताय, असं बोलून त्यांनी चंद्रकांत दादांना baramatiत येण्यालाच बंदी घातली होती. चंद्रकांत दादाही नंतर baramatiत फिरकले नाहीत, कारण त्यांना पक्षाच्या नेतृत्वानं तसे निर्देश दिले असतील. चंद्रकांत दादा म्हणजे भाजपा कार्यकर्त्यांचं एक प्रतीक आहे असं समजा, ज्याला शरद पवारांना हरवायचं होतं. आता राजकारणात विरोधक एकमेकांना हरवण्यासाठीच मैदानात उतरतात ना, मग ते जेव्हा एकमेकांसमोर उभे ठाकतात तेव्हा काय एकमेकांची तारीफ करतात, अशा दाढींना कुरवळतात, असं काही बोलतात का? तुम्हीच जिंकणार कारण तुम्ही आधारवड आहात, नेते आहात. मी काय विचारा गरीब बापुडा हरणारच आहे, तरी आपला असाच उभा आहे हो तुम्हाला कंपनी द्यायला. तुम्हीच सांगा, असं बोलतात का प्रतिस्पर्धी एकमेकांशी? अहो समोरासमोर शड्डू ठोकला की मी तुला का नाही आडवाच पाडतो या वेळेला बघ, अशा पैलवानी आवेशात सगळे लढायला उतरतात. मोदी विरोधक नाही का सतत बोलत होते, यावेळेस वाराणसीतूनही मोदींना हरवणार आम्ही, अबकी बार 400 पार काय होत नसतंय, भाजपला 100-150 जागा देखील मिळणार नाहीत. बोललाय की पप्पू, बोललेच की ते खरगे. अखिलेश पण बरळत होता, केजरीवाल तर काय काय सांगून तुरुंगात गेला, पण कुणी किती आपटली तरी आले तर मोदीच. तर हा भाग अलाहिदा की भाजपाला पूर्ण बहुमत मिळालं नाही, पण शरद पवारांना संपवण्याची भाषा केली, पवारांना baramatiत हरवण्याची भाषा केली म्हणून भाजपला फटका बसला. पवारांना 8 जागा मिळाल्या. चंद्रकांत दादा पाटलांचं विधान एवढं करिश्माई होतं का हो की त्यांच्या 2 शब्दांनी हे सारं घडलं. पवारांना हरवायची भाषा तर अनेकांनी केली आजवर, खुद्द मोदींनी केली. पुण्यातल्या सभेत ते त्यांनी पवारांना भटकती आत्मा वगैरे बोलले. हा शब्द खरं तर महाराष्ट्रातल्या जनतेला पटला होता, एकदम परफेक्ट पटला होता. खरंच ही व्यक्ती वयाच्या 84 या वर्षी देखील अतृप्त भावनेतून भटकत आहे, हे अनेकांनी मान्य केलं होतं. अहो लांब कशाला जाता, आता जे अजितदादा आदळआपट करतायत ना, त्या अजितदादांचंच पवारांच्या वयोमानावर विधान काय आहे ते बघा.
वय झाल्यानंतर काही वयाच्या नंतर थांबायचं असतं. हा वर्षानुवर्ष चालत आलेली ती परंपरा आहे. परंतु काही काही जण ऐकायला तयार नाही, हट्टीपणा करतात. राज्य सरकारमध्ये तर 58लाच रिटायर होतात. ते म्हणतात अरे आम्हाला 60पर्यंत तरी ठेवा. काही जण 65ला रिटायर होतात, काही जण 70ला रिटायर होतात, काही 75ला रिटायर होतात. 80 झालं तरी माणूस रिटायर होणार, 84 झालं तरी तुम्ही थांबणार. काय चाललंय काय? अरे आम्ही आहे ना करायला.
मित्रांनो, राज्यातले निकाल असे कसे बदलले किंवा महाविकास आघाडीला एवढं यश कशाच्या जोरावर मिळालं याचा काथ्याकूट केला जातोय. पण एक लक्षात घ्या, युतीमधल्या शिंदेंच्या शिवसेनेला समाधानकारक म्हणण्यापेक्षा लक्षणीय म्हणता येईल असं यश कसं बरं मिळालं?
एका बाजूला उबाठा सेनेनं मुस्लिम मतांचं लांगुलचालन करत अनेक असामाजिक तत्वांशी तडजोड करत काही जागांवर मामूली मतांच्या फरकानं विजय मिळवलेला आहे. भाजपच्या जागा कमी झाल्यात, पण मतांची टक्केवारी सर्वात जास्त आहे. हे सगळे आकडे आपण पाहिलेले आहेत. विषय फक्त हाच आहे की शरद पवारांना जनतेची सहानुभूती कशामुळे मिळाली, का त्यांच्या 10पैकी 8 जागा निवडून आल्या. baramati त चंद्रकांत दादांनी त्यांना हरवायची केलेली सो कॉल्ड वल्गना भाजपला नडली असा जो अपप्रचार सुरू आहे त्यात कितपत तथ्य आहे? तर अजितदादांनी पक्ष फोडला, 84 वर्षांच्या काकांना दगा दिला, याहीपेक्षा आपल्या काकांची राजकीय दगलबाजी सातत्यानं त्यांनी मीडियात मांडली, बघा कशी ते.
ते चव्हाण साहेबांचे मानसपुत्र होते. चव्हाण साहेब त्यांना वडिलांसमान होते. चव्हाण साहेबांनी त्यांना पहिलं तिकीट दिलं. आमच्यातले काही विरोधक म्हणतात दादांना संधी कोणी दिली? अरे प्रत्येकाला राजकीय जीवनामध्ये काम करत असताना कोणी ना कोणी संधी देत असतं. आज साहेबांना पण चव्हाण साहेबांनी संधी दिली म्हणून 67ला ते आमदार होऊ शकले. नंतर त्यांनी त्यांचं कर्तृत्व दाखवलं, त्याच्यानंतर पुन्हा संधी दिली. नंतर साहेबांनी वसंतदादा पाटलांचं सरकार पाडलं. त्यावेळेस सगळे म्हणत होते पाठीत खंजीर खुपसला, पाठीत खंजीर खुपसला. त्यावेळेस ज्यांनी मानसपुत्र मानलं होतं त्या यशवंतराव चव्हाण साहेबांचा फोन देखील घेतला नाही. विजयराव, आपण लोक माझ्या सांगती पुस्तक वाचलं असेल, त्याच्यात हे सगळं आहे. ajit pawar जे बोलतो ते खरं बोलतो. कधी कधी काही लोकांना त्याचं वाईट वाटतं, परंतु वस्तुस्थिती फॅक्ट काय ते आपण लक्षात घेतलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि त्यावेळेस चव्हाण साहेबांचा फोन न घेता सुरेश वीरांनी फोन घेतला, आता दोर कापलेले आहेत आणि फोन दार दिवशी आदळला. हे सगळं आहे ना.
आता हे एवढं सगळं करून दादांना काय अपेक्षित होतं यातून? त्यांना या शरद पवारांचा सन्मान करायचा होता, कौतुक करायचं होतं की बघा किती लबाडपणा भरला आहे आमच्या काकांमध्ये. हां, यशवंतराव चव्हाणांनी ज्यांना संधी दिली, वसंतदादांनी मोठं केलं, त्यांच्याशी लबाडी केली, दगा केला. अजितदादाच हे बोलत होते की जाहीरपणे. मग समजा जनतेत पवारांबद्दल सहानुभूती निर्माण झाली असेल तर ती भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही नेत्याच्या विधानानं, म्हणजे अगदी निर्मला सीतारामन baramati बद्दल बोलल्या होत्या, अमित शहा बोलले होते, मोदीजी भटकते आत्मा बोलले होते, chandrakant patil बोलले की आम्हाला पवारांना हरवायचं आहे, पवारांचा पराभव हाच आमच्या कार्यकर्त्यांचा विजय आहे. तर हे सगळं आपल्या विरोधकांबद्दल बोलायचंच असतं, त्यामुळे तसं काही घडलेलं नाही आहे. भाजपा आणि पवार यांच्यात राजकीय शत्रुत्व आहे हे उघड आहे, पण ajit pawar हा शरद पवारांच्या म्हणजे शरद पवारांचा रक्ताच्या नात्यातला सख्खा पुतण्याच आहे. जर त्यांना त्यांच्या वार्धक्यात हा पुतण्या काकाला असा वाऱ्यावर सोडत असेल, आपल्या बहिणीच्या विरोधात आपल्या बायकोला लढवत असेल, तर घाटावरची संवेदनशील जनता कोणाला सहानुभूतीनं बघणार, दादांना की काकांना? शरद पवारांना खरी सहानुभूती मिळाली ती अजितदादांच्या या वागण्यानं. त्यांनी निवडणूक काळात पवारांवर केलेल्या देमार टीकेमुळं काय काय बोललेत ajit pawar बघा.
मित्रांनो, मला काहींनी सांगितलं तुमचं जरा साहेबांच्यावर प्रेम आहे, तुम्हाला असं वाटतं की दादानी ह्या वयात साहेबाला सोडायला नको होतं. मी सोडतच नव्हतो. मी म्हणत होतो की तुम्ही घरी बसा, तुम्ही तब्येतीला सांभाळा, आम्हाला मार्गदर्शन करा, कुठं चुकलं तर कान धरा, कुठं आणखी काही सुचवायचं असेल तर सुचवा. जसं मी 30-32 वर्ष तुमचं ऐकत आलोय, तुम्ही म्हणाल ते आम्ही करत आलोय. 2004ला मुख्यमंत्रीपद आपल्याला मिळत होतं, तरी साहेब म्हणले घ्यायचं नाही, नाही नाही. साहेबांनी सांगितलं आता भाजपबरोबर जायचं जायचं, आता शिवसेनेबरोबर जायचं जायचं, आता काँग्रेसला सोडायचं सोडायचं. आता काँग्रेसला का सोडायचं तर परकीय मुद्दा, सोनिया गांधी परकीय स्त्री आहे अशा मुद्दा काढला. हे सगळं तुमच्या समोर आहे मित्रांनो. तरी आम्ही हो की चूक केलं नाही. वास्तविक प्रत्येकाला कुणीतरी संधी देतं. काही लोक म्हणतात अजित पवारला साहेबांनी संधी दिली. अरे हो ना, पण साहेबांना पण चव्हाण साहेबांनी संधी दिली.
पवार साहेबांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उभं केलं गेलं. खरं तर sharad pawar आणि विश्वासार्हता हे विरुद्धार्थी शब्द आहेत, पण ते ठसवलं कोणी तर अजितदादांनी. आता नुकत्याच संघाच्या मुखपत्रातून, ऑर्गनायझरमधूनही भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातल्या पराभवाचं विश्लेषण करणारा एक लेख प्रसिद्ध झाला आहे. त्यातही अजित पवारांना सोबत घेऊन भाजपनं आपली ब्रँड व्हॅल्यू कमी करून घेतली असं स्पष्ट म्हटलेलं आहे. स्क्रीनवर त्याबाबतची बातमी दिसेल तुम्हाला. त्यामुळे महाराष्ट्रातली तोडफोड ही देशपातळीवर भाजपचं चारित्र्य विटाळणारी ठरली, हे आधी समजून घ्या. कारण उबाठा किंवा sharad pawar यांना नॅशनल मीडियानं हिरो बनवलं होतं. त्यांचे चेहरे भाजपाविरोधात सहानुभूती मिळवण्यासाठी वापरले गेले. महाराष्ट्रातल्या चाय बिस्कुटांनी त्यावर कळस चढवला. ही HMV kind of media जी आहे 100% या लोकांनी आपल्या बाजूला कायम राखली. आता तेच लोक नको नको ते नरेटिव्ह पसरवत भारतीय जनता पक्षाचं प्रतिमा भंजन करताना दिसत आहेत. त्यासाठी टूल वापरलं आहे चंद्रकांत दादा पाटलांचं ते विधान. अहो, जे स्वप्न भारतीय जनता पक्षाच्या सामान्य कार्यकर्त्याचं तेच चंद्रकांत पाटलांचं. ते उघडपणे बोललेत, पत्रकारांसमोर बोललेत. कार्यकर्ता तर सोशल मीडियात हेच स्वप्न वेगवेगळ्या भाषाशैलीत मांडत आलाय. गचकलं का म्हातारं, आणखीन काय काय बोलतो, मला आता बोलायला लावू नका इथे. पण राज्यात जो चौथा राजकीय पक्ष आहे ना, देवेंद्रजींच्या म्हणण्यानुसार तो चाय बिस्कुटी नरेटिव्ह सेटर मीडिया आता चंद्रकांत दादांचं ते विधान सतत दाखवून अजितदादांना उकसवण्याचा प्रयत्न करतो. अजित पवारही आता आपल्या पराभवाचं खापर भाजपावर फोडत असताना एक निमित्त शोधत होतेच. मीडियानं त्यांना ते निमित्त शोधून दिले, पण अजित पवारांना स्वतःला हे चांगलंच माहीत आहे की ते हरलेत, त्यामागे 84 वर्षाचा त्यांचा वयोवृद्ध काकाच आहे. त्या वयोवृद्ध काकाला मिळालेली सहानुभूतीच आहे. मागच्या खेपेला पावसात भिजून ज्यानं कलाकारी केली त्यानेच यावेळेस अजितदादांचं राजकीय करिअर आता स्टेकवर आणून ठेवलं आहे. पण आता आपल्या काकांना थेट अंगावर न घेता आपले परतीचे मार्ग शाबूत ठेवण्यासाठी जी काही धडपड आहे ती ajit pawar करतायत. त्यांना भारतीय जनता पक्षानं सन्मानानं परत पाठवावं साडी चोळी देऊन.
भाजपानं काम केलं नसतं तर baramatiत सुनेत्रा पवारांना 5,75,000 मतं मिळाली नसती, हे ध्यानात ठेवावं त्यांनी. कारण 5,45,000 मतं मागच्या खेपेला भाजपच्या कांचन कुलना पडली होती. मग काय फक्त 30,000 मतं हा अजितदादांचा baramatiतला दरारा समजायचा का आपण? दादांना काकांनी कात्रजचा घाट दाखवलाय, पण हे सार्वजनिकरित्या मान्य करणं अजितदादांना परवडणार नाही, म्हणून मीडियाला हाताशी धरून हा आरोप प्रत्यारोपांचा खटाटोप चालवलाय. हे महाराष्ट्रातली जनता सहज समजू शकते. भाजपने आता राजकीय तारतम्य बाळगून A for B for न करता सुमडीत यांची ABCD वाचायला हवी होती. सरतेशेवटी रिझल्ट महत्त्वाचा असतो. अभ्यास कसा केला, A for apple B for Baramati असं नसतं. अभ्यास कसा केला दाखवायचं नसतं, रिझल्ट महत्त्वाचा. संघाच्या कानपिचक्यातही काहीतरी दम आहे तेही समजून घ्या. असंघाशी संघ नको हे लवकरात लवकर उमगलं तरच विधानसभेला आशा आहेत, नाहीतर पुन्हा येरे माझ्या मागल्या आहेतच. तर मित्रो, समजने वाले को इशारा काफी है. त्यामुळे मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.